नमस्कार. गेल्या चोवीस मार्च रोजी अंतरवाली सराटी इथं माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाजाची एक व्यापक बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये समाजाची पुढची रणनीती किंवा या लोकसभा निवडणुकीमध्ये समाजाची काय भूमिका असावी यावरही चर्चा झाली. मात्र यावेळी काही लोकांनी त्यांना हेही सुचवलं की या निवडणुकीमध्ये आपल्या या आंदोलनाच्या वतीनं किंवा मराठा बहुजन समाजाच्या वतीनं एक प्रत्येक मतदारसंघामध्ये एक उमेदवार आपण द्यावा आणि त्यातून आपली ताकद दाखवावी. आता खरं तर या अशा सूचना करणाऱ्या समाज बांधवांचं गणित काय होतं किंवा त्या सूचना त्यांना कोणी करायला लावल्या का काय, हे संशोधनाचा विषय आहे, तो आपण थोडा बाजूला ठेवूया, कारण हे आंदोलन खूप महत्त्वाचं आहे आणि या समाजाचं ऐक्यही महत्त्वाचं आहे. अशा वेळी प्रत्येकाची भूमिका फार योग्य असणं गरजेचं आहे. आणि खरोखरच प्रत्येक मतदारसंघामध्ये या आंदोलनाच्या वतीनं एक उमेदवार देणं हे योग्य आहे का? यामुळं या आंदोलनाचा, या समाज बांधवांचा आणि एकूणच सकल मराठा समाजाचा काही फायदा होणार आहे का? याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपल्याला माहिती आहे, गेल्या चोवीस मार्च रोजी मनोज दादा जरांगे यांनी अंतरवाली सराटी इथं सकल मराठा समाजाची व्यापक बैठक बोलावली होती. निश्चितच ज्या ज्यावेळी त्यांनी समाजाला आवाज दिला त्या त्यावेळी समाज प्रचंड मोठ्या संख्येनं, अत्यंत मोठ्या आशेनं एकत्र येत आहे. कारण आजही समाजाला मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनामध्ये प्रचंड विश्वास आहे. कारण प्रचंड संघर्षानंतर या एक सामान्य माणसानं या आंदोलनाला ज्या उंचीवर नेलेलं आहे ते कदाचित भूतकाळापासून आपण नजर टाकली तर एक विशेष अशी घटना आहे आणि त्यामुळं या आंदोलनाला महत्त्वही तेवढंच आहे. अशावेळी या आंदोलनाचा प्रत्येक पुढचा प्रवास हा अतिशय संवेदनशील आहे. कारण हे आंदोलन खरं तर ज्या प्रकारे उभा राहिले खरं तर त्यामुळं राजकीय पक्ष आणि राजकीय लोक यांना त्याचा प्रभाव जाणवतो आहे आणि त्यामुळं हे सगळे लोक आता आपल्या आपल्या हितासाठी, आपापल्या अनुकूल परिस्थितीसाठी या आंदोलनावर नजर ठेवून आहेत. हे आंदोलन कुठं यशस्वी झालं आणि कुठं अयशस्वी झालं तर आपल्याला फायदा होईल याची बेरीज वजाबाकी हे सर्व राजकीय लोक सर्व सत्ताधारी करत आहेत. आणि अशा वेळी मनोजदादांनी खरोखर या बाबीमध्ये प्रत्येक पाऊल आता जपून टाकणं गरजेचं आहे. आत्तापर्यंतचा प्रवास समाजानं त्यांना साथ दिलेली आहे. त्यांनी ज्या ज्यावेळी जिथं जिथं बोलवलं, ज्या ज्यावेळी आवाज दिला, समाज मोठ्या संख्येनं आलेला आहे. कोणीही प्रतिप्रश्न केलेला नाही, हे असं का असं कोणीच विचारलेलं नाही आणि त्याची गरज बी पडलेली नव्हती. परंतु शेवटी मनोजदादा जरांगे यांचं आपण प्रथम यासाठी अभिनंदन कौतुक करूया. एका सामान्य माणसानं जे हे आंदोलन उभा केलं हे केवळ मराठा समाजाला नाही तर समस्त बहुजन समाजाला एक आदर्श आहे. कारण याच आंदोलनाचं पुन्हा पुन्हा आपण बघणार आहेत, इतर समाजावरही प्रभाव पडल्यामुळं इतर समाजातही असे मनोज जरांगे नक्कीच निर्माण होणार आहेत. खरं तर आजचा विषय मी आपल्याला सांगू इच्छितो की महत्त्वाचा विषय आपल्याला की प्रत्येक मतदारसंघामध्ये एक उमेदवार दिल्यानं खरोखर आपली जी भूमिका आहे किंवा उद्देश आहे हा सफल होणार आहे का, तर आम्हाला उत्तर मिळतं ते पूर्णतः नाही. असं नाही धाडसानं म्हणताना आम्ही पुन्हा एकदा सांगतो, याचं कारण बी तसंच आहे. प्रथम ज्या व्यक्तीने हे आंदोलन उभा केलं त्या मनोज जरांगे पाटील उर्फ मनोज दादा यांचं किमान मराठवाड्यातील स सकल मराठा समाज शतशः ऋणी आहे आणि कायमचा ऋणी राहील. आंदोलन पुढं कुठेही जाऊन पोहोचू, परंतु त्यांनी मराठवाड्यातील सकल मराठा समाजाला ज्या कुणबी नोंदी मिळवून दिलेल्या आहेत त्यासाठी हा समाज किंवा महाराष्ट्रातील इतर ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना याचा लाभ झाला ते सर्व समाज बांधव या अतिशय कष्टानं आणि अतिशय प्रामाणिक आणि इमानदारीनं उभारलेल्या आंदोलनात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना कायम आपल्या आदरात ठेवेल आणि त्यांचा सन्मान ठेवेल. मात्र सध्या स्थितीमध्ये पुढं जाताना जे मनोजदादा जरांगे आपल्या सगळ्याला घेऊन विचार घेऊन पुढे जाऊ इच्छितात त्यावेळी विचारात त्यांच्यावर काही आपण विचार देताना आपण विचार करूनच बोललं पाहिजे, कारण एक व्यक्ती आहे तो सगळ्याच काही गोष्टी करू शकणार नाही. अशा वेळी आपण त्यांना साथ दिली पाहिजे. कोणीतरी चार दोन लोकांनी दबावात येऊन नाही ना असंच केलं पाहिजे, कारण शेवटी त्यांनाही असं वाटू नये की मी लोकांचं ऐकत नाही म्हणून लोक उद्या नाराज होऊ नयेत, म्हणून त्यांनाही ते कधी कधी ऐकावं लागतं. पण अशी परिस्थिती त्यांच्यावर येऊ नये याचीही काही समाज बांधवांनी नो दखल घेतली पाहिजे. कारण का आपण एखादा जर चुकीचा सल्ला दिला आणि त्यांना ते नाईलाजानं समाजाचा एक दबाव म्हणून पाळावा लागला तर कदाचित हे आंदोलन आणि हे सगळं उद्ध्वस्त होणार आहे. यासाठी आम्ही काही या ठिकाणी सांगू इच्छितो. पहिली गोष्ट, या सध्याच्या लोकशाहीची गणितं किंवा लोकशाहीतील कोणती निवडणूक जिंकण्यासाठीची गणितं असतात त्याचा आपण काळजीपूर्वक विचार केला पाहिजे. त्याचा याच्यासाठी विचार केला पाहिजे की आपल्याला माहिती आहे या समाजामध्ये संपूर्ण समाजाच्या मतावर कुठलाही उमेदवार विजयी होणार आहे आणि सध्या भारतीय जनता पार्टीनं मताचं ध्रुवीकरण करताना एक संदेश स्पष्ट दिलेला आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जो संदेश दिला आहे की ओबीसी आणि इतर काही घटकांचा त्याने नामोल्लेख केला आहे, आमचे डी एन ए आहेत भारतीय जनता पार्टीचे. त्यांनी तेवढं वाक्य बोलल्यामुळं आज तरी आपण हे मान्य करूया, ओबीसी समाज मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीच्या मागं उभा आहे.
आता आपल्याला नेमकं काय करायचं नीट समजून घेऊया. असं असताना आता राहिलेल्या समाजाच्या मतांची बेरीज वजाबाकी करून आपल्याला पुढचे निर्णय घ्यायचे. पहिली गोष्ट तर आम्ही किंवा हे आंदोलन हे कुठल्याही राजकीय पक्ष किंवा व्यक्तीच्या विरोधात नाही, हे मनोजदादांनी सांगितलं आणि ते खरं आहे. मात्र ते स्पष्ट करताना आम्हाला एक भूमिका घ्यावी लागेल की आता अपक्ष उमेदवार दिला तुम्ही तर काहीच उपयोग होणार नाही, कारण का फक्त समाजाची मतं पडतील आणि त्यामुळं नक्कीच सत्ताधारी पक्षाला आजच्या काळात म्हणायचं तर आजची परिस्थिती पाहता सत्ताधारी पक्षाला महायुतीला त्याचा फायदा होणार आहे. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. सगळ्याच्या सगळे उमेदवार कदाचित महाराष्ट्रात त्यांचे निवडून येऊ शकतील जर हे गणित तुम्ही केलं तर. आणि त्यामुळं ज्या उद्देशानं तुम्ही हे भूमिका घेतली आहे की मराठा समाजाची मताची ताकद दाखवायची, तर उद्या हे संदेश जाईल या महाराष्ट्रात की मराठा समाज कुठेही राहिला तरी निवडणुकावर काहीच परिणाम होत नाही. आणि हा विचार पुढे जाणं हा मराठा समाजाच्या पुढच्या राजकीय आयुष्याचा हा अस्त ठरेल हे विसरू नका. कारण आज रणनीतीने निवडणुका लढवल्या जातात. निवडणुकामध्ये तुमचा समाज किती याच्यापेक्षा तुम्ही संबंधित उमेदवाराला पराभूत करू शकता का हा संदेश जाणं खूप गरजेचं आहे. आता हा पराभूत करण्याचा इशारा आम्ही कुणाला दिला पाहिजे तर अर्थातच सत्ताधारी पक्षाला. कारण का याच्यात काही राजकारण नाही. सत्ताधारी पक्षात कुठला एक पक्ष नाही आहे सध्या. सत्ताधारी पक्षात भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी आहे, त्याचबरोबर शिवसेना आहे, सगळेच आहेत. त्यामुळं किंवा इतरही काही घटक आहेत. त्यामुळं आम्ही कुठल्या पक्षाच्या विरोधात आहोत असा संदेश जाणं शक्य नाही आहे किंवा तसा संदेश जाऊ बी शकत नाही. कारण सत्ताधारी पक्षात जेवढे पक्ष आहेत त्यांच्या विरोधात आहेत. कारण आरक्षण कोण देणार आहे, आमच्या मागण्या मान्य कोण करणार आहे, तर सत्ताधारी पक्ष. मग सत्ताधारी पक्षाचे सगळे उमेदवार आम्ही पाडणार हा संदेश देऊन जर आपण उभा राहिलो तरच हे आंदोलन किंवा मराठा समाजाच्या मतांचं खरं मूल्यांकन होऊ शकतं. नसता आपल्या चुकीमुळं पुढच्या अनेक पिढ्यांना याचे परिणाम भोगावे लागू शकतात आणि पुढच्या रणनीतीसुद्धा राजकारणाच्या अशाच काहीतरी होतील. म्हणून आपण आज खूप मोठी काळजी मनोजदादा घेणं गरजेचं आहे. याच्यात कमीपणा समजू नका. आजपर्यंत तुम्हाला कोणीही सल्ले दिले नाहीत, मात्र आता सल्ले काही सल्ले ते बी चांगले, कोणतेही सल्ले आपण ऐकावेत असं अजिबात नाही. आपण बसावं, आपल्यालाही कळतंय गणित छोटे साधेच गणित की मराठा समाजानं एकतर्फी मतदान केलंही समजा, एकीकडं महाविकास आघाडीचा उमेदवार असेल आणि एकीकडं महायुतीचे उमेदवार असतील. महायुतीचे उमेदवारांना ओबीसी समाज सध्या समर्थन देण्याच्या पावित्र्यात आहे. आपण सगळा जरी नाही म्हटलं ओबीसी समाज तरी आपण हे नक्की मान्य करूया ऐंशी टक्क्याच्या वर झालेल्या मतदानाच्या ऐंशी टक्क्याहून अधिक समाज, ओबीसी समाज हा भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे. त्यांनी बोलू द्या नाही बोलू द्या, काही होऊ द्या, हे स्पष्ट आहे, हे ठरलंय आता की असं होणारच. मग अशा वेळी राहिलेल्या मतांची विभागणी कशी होते याच्यावर सगळं आहे. आणि मी म्हणतो मनोज दादा, आपण जो आता निर्णय घोषित केलेला आहे की आणखी केलेला नाही, आम्हाला माहिती की निर्णय झालेला नाही, या सकल मराठा समाजाचा निर्णय झालेला नाही आहे आणखीन, परंतु तो जर झाला तर महायुती याचं सहर्ष स्वागत करणार आहे. सगळे उमेदवार त्याचं सहर्ष स्वागत करतील तुमचं आणि तुम्हाला खूप धन्यवादही देतील, तुम्हाला किती प्रामाणिक आहेत हे सुद्धा सांगतील आणि तुमच्याबद्दल चार शब्द कौतुकाचे बोलतील. पण आता हे शब्द आपल्याला परवडणारे नाही, ते कौतुकाचे शब्द. मला एक स्पष्ट सांगायचं आपल्याला की जर आपल्याला हे गणित करायचं असेल तर सत्ताधारी पक्ष, मग त्याच्यात कोणताही पक्ष असो, कोणती जात असो, कोणत्याही धर्माचे लोक असो, सत्ताधारी पक्षात जे जे उमेदवार असतील त्यांना पराभूत करून जर महाराष्ट्राची ताकद तुम्ही दाखवली तरच तुमच्या आंदोलनाचं खरं एक तर प्रभाव, बलस्थान किंवा त्याला खूप मोठी प्रतिष्ठा मिळणार आहे. मात्र जर चुकून काही लोकांच्या सांगण्यावरून, आता मला मी म्हटलं की माहीत नाही आहे असे सल्ले देणारे लोक कोण आहेत, त्यांना गणितही कशी कळत नाहीत लोकशाहीची किंवा लोकशाहीच्या निवडणुका लढण्यासाठी खरं तर कोणत्याच एका जातीवर उमेदवार विजयी होऊ शकत नसतो, होऊ शकत नाही, आज सुद्धा नाही, कोणत्याच एका जातीवर नाही. आपण किती म्हणलं एक, कारण का जेव्हा एक एक जात एखादी पुढे येते काही करण्यासाठी तेव्हा दुसऱ्या जाती आपोआप दुसरीकडं मतदान करण्याची शक्यता असते. मात्र सद्यस्थिती थोडी वेगळी आहे. जे सध्याची महायुती आहे किंवा ज्याला आपण सत्ताधारी म्हणूया, आपण महायुती म्हणण्यापेक्षा सत्ताधारी पक्ष, या सत्ताधारी पक्षात विरोधात जे जे चांगले उमेदवार असतील, मग कुणी एखादा अपक्ष, आपल्याला वाटलं एखाद्या ठिकाणी अपक्ष उमेदवार विजयी होऊ शकतो, त्याला तुम्ही बळ द्या. कारण या ठिकाणी सध्या महायुतीला मुस्लिम समाजांची मतं मिळू शकत नाहीत, त्याचबरोबर <coughs> माफ करा त्याचबरोबर इतरही काही घटक आहेत त्यांची मतं मिळू शकणार नाहीत. ही सगळी बेरीज वजाबाकी करून आपण सावधानतेनं पाऊल टाकावं लागेल, तेव्हा त्याचा फायदा मिळेल. आपण जर घाईघाईमध्ये असले निर्णय घेतले, मात्र एकच निर्णय आज बी खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे समस्त महाराष्ट्रामध्ये आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जिथं जिथं चांगले उमेदवार आहेत, मग ते महाविकास आघाडीचे असोत किंवा अपक्ष असोत आणि <coughs> ते कोणत्याही जाती धर्माचे असोत, त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे. त्यांना आपण विजयी करण्यासाठी पूर्णपणे जर सहकार्य केलं आणि लाभ दिला तरच तुम्हाला तुमच्या आंदोलनाचा खरा उद्देश साध्य करण्याचा एक संधी मिळू शकते. नसता हे जर असं नाही झालं तर पुढं कल्पना करा फक्त या आंदोलनाचं भविष्य काय असेल. कारण का पुन्हा एकदा आम्ही सांगतो, अत्यंत कष्टानं, अत्यंत इमानदारीनं, कारण या आंदोलनाचा खरा आत्मा आहे तो माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांची प्रामाणिकपणा किंवा इमानदारी. आज आपण बघतो साध्या साध्या लेवलला लोक लगेच जिकडच्या तिकडे होतात, परंतु त्यांनी आंदोलन ज्या हिमतीनं असंख्य गोष्टींना तोंड देत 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 अनेक संकटांना तोंड देत सत्ताधाऱ्यांच्या असंख्य आमिषांना धुडकावत या ठिकाणापर्यंत आणले. आणि इथून पुढे हे आंदोलन असंच कायम राहावं. तसं तर मराठा समाजाचा आज बी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रचंड विश्वास आहे, परंतु पुढची पावलं टाकताना चुका होऊ नयेत हे मात्र तितकंच खरं आहे. मात्र आज जे उमेदवार देण्याचं कुणीतरी डोक्यात घातलेलं आहे हे चूक आहे. मला वाटतं कालच राजू पाटील यांनी एक रिंगण लाईव्हमध्ये खूप सुंदर विचार मांडला आणि मी एक विनंती करतो समस्त सकल मराठा समाजाला आणि मनोजदादांनाही, जे जे कुणी आपल्या आंदोलनाच्या विरोधात आपलेच समाज बांधव चांगल्या प्र उद्देशानं जर काही सांगत असतील तर तुम्हाला ते ऐकावं लागेल, त्याच्यात कमीपणा समजू नका. कारण का जर इथं अनेक एखादा दुसरा अपवाद कुणी असू शकतो, कोणाच्या बाजूनं कुठल्या तरी राजकीय हेतूनं बोलत असेल, परंतु बरेचसे असे काही वैचारिक लोक आहेत सकल मराठा समाजामध्ये, ते आपली प्रतिक्रिया अत्यंत पोटतिडकीनं आणि आंदोलनाच्या भविष्यासाठी देत आहेत. कारण मी म्हटलं, कारण सगळ्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नजरा या आंदोलनाच्या, विशेषतः सकल मराठा समाजाच्या मतावर किंवा या मताच्या बेरीज वजाबाकीवर आहेत. सर्वांचं म्हणणं आहे की यावेळेस मराठा समाज काय भूमिका घेतो आणि त्याच्या त्या भूमिकेचा काय प्रभाव पडतो. जर या निवडणुकीत हे सिद्ध झालं की मराठा समाज कुठेही गेला तरी काही फरक पडत नाही, तर कदाचित भविष्यात येणाऱ्या निवडणुकामध्ये आणि अनेक पिढ्यांना जी काही एक बळ असतं राजकीय लोकांना नमवायचं, ती मला वाटत नाही की ती संधी राहील. म्हणून म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी फार विचार करून पुढचं पाऊल टाकावं. वेळ अजूनही गेलेली नाही आणि आमची हीही इच्छा आहे, कुठल्याही राजकीय छोट्या मोठ्या पक्षांशी तुम्ही तडजोडी करू नका. कारण छोटे मोठे राजकीय पक्ष हे मोठ्या पक्षांचे कुठंतरी काम करणारे किंवा बी टीम म्हणून काम करणारे यंत्रणा आहेत. त्याच्यामुळे कुणीतरी आम्हीच दाखवतोय, चला आपण एक होऊन असं करूया, आमचे एवढे लोक, तुम्ही यालाही बळी पडू नका. आत्ता फक्त एकच क्रायटेरिया लावा, एकच फक्त, तो म्हणजे विजयी उमेदवार होण्याची शक्यता ज्या मतदारसंघात आहे. आत्ताच तुम्ही भूमिका स्पष्ट करू नका. ज्या दिवशी <clears throat> आपल्याला एक चार ते पाच दिवसाच्या आत कळणारच आहे की कोणता उमेदवार या ठिकाणी कोणत्या मतदारसंघामध्ये सत्ताधारी पक्षाला टफ देऊ शकतो किंवा निवडून येऊ शकतो त्यांच्या विरोधात, त्या उमेदवाराच्या मागं ताकदीनं आपलं मतदान उभा करणं हे सध्याचं खरं तर योग्य ठरेल. हे जर झालं तरच आपल्याला योग्य या आंदोलनातून पुढे जाण्याची संधी मिळेल, या आंदोलनाची प्रतिष्ठा राहील आणि मराठा समाज हा लोकशाहीत विजेता ठरवण्यासाठी एक मतदान करणारा एक प्रमुख घटक आहे असाही संदेश या महाराष्ट्राला आणि या देशाला जाईल. नसता याच्यातून होणारं नुकसान जितकं ते आरक्षण मिळेल न मिळेल किंवा सरसकट, एकतर मी मगाच म्हटलं मनोज दादांचं हा समाज ऋणी आहे, शतशः ऋणी आहे, कारण त्यांनी एक लढाई पूर्णतः जिंकलेली आहे. पुढं हे आंदोलन कुठेही जाऊन थांबू द्या, ते या समाजाचे नायक बनलेले आहेत आणि ते कायम राहतील, कारण तेवढा त्याग त्यांनी आपल्या आयुष्यात केलेला आहे म्हणून ते राहतील, बाकी कारण दुसरं काही नाही. आणि म्हणून आणि त्यांनी राजकारण न बघता खूप संधी त्यांना आलेल्या होत्या, मात्र त्याचा कुठलाही विचार न करता त्यांनी ज्या त्यागाने हे आंदोलन पुढे आणलेलं आहे ते आंदोलन या ठिकाणी कुणाच्याही सांगण्यावरून किंवा छोट्या मोठ्या आमच्याच चुकावरून ते आता कुठंतरी खचलं जाऊ नये ही अपेक्षा या ठिकाणी आमच्यासारखे काही वैचारिक लोक या ठिकाणी बाळगून आहेत. आम्हाला खात्री आहे की हा जो विचार मनात घेतलेला आहे, हा याच्या अगोदरचा विचार होता दोन दोन उमेदवार द्यायचे प्रत्येक गावातून, त्याला थोडा बेस होता, तिथं आपण हे करू शकला असता की मतदान स्वतःला कुणीच करायचं नाही, फक्त अर्ज भरायचे आणि मतदान त्यालाच करायचं ज्याला आत्ता मी म्हटलं तसं जो विजेता उमेदवार आहे त्याला मतदान करायचं, ही बी पॉलिसी जमली असती. कारण का आपल्याला ते याच्यासाठीच फक्त की शासन काय करतं एवढे अर्ज भरल्यानंतर हे बघण्याची आपल्याला संधी मिळाली असती आणि आपण हेच सांगू शकलो असतो उमेदवारांना की यावेळी आपण स्वतःच्या मतासाठी नाहीच, आपण ज्याला मतदान करणार आहे ते आपण नंतर ठरवू, फक्त उमेदवारी अर्ज एवढे भरायचे आहेत, कारण शासनाला एक एखादा एक सबक शिकवायचे आहे की आम्ही हेही करू शकतो. तो विचार थोडासा योग्य होता, मात्र हा विचार की एकच अर्ज भरायचा आणि सगळ्या समाजानं त्याला मतदान करायचं हा पूर्णतः माझ्यासारख्या व्यक्तीला चुकीचा वाटतोय आणि याचे परिणाम समाजाला खूप भोगावे लागतील, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.